नमस्कार मित्रांनो, आज आपण सतरावा पाठ बघूया, युरोप खंड. क्षेत्रफळानुसार युरोप हे जगातील सहाव्या क्रमांकाचे खंड आहे. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. क्षेत्रफळानुसार युरोप हे जगातील कोणत्या क्रमांकाचे खंड आहे? तर सहाव्या क्रमांकाचे खंड आहे. हे खंड पूर्णपणे उत्तर गोलार्धात आहे. प्राचीन काळापासून युरोपमधील राजकीय, सांस्कृतिक विचार व वैज्ञानिक संशोधन इत्यादीचा प्रभाव जगातील इतर देशावर पडलेला आढळतो. अठराव्या शतकात औद्योगिक क्रांतीची सुरुवात प्रथमतः युरोपमध्ये झाली. आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे. अठराव्या शतकात औद्योगिक क्रांतीची सुरुवात प्रथमतः कुठे झाली? युरोपमध्ये झाली. येथील बर्फाच्छादित आल्प्स पर्वत, रम्य समुद्रकिनारे, रोमन चर्च, पिसाचा मनोरा, आयफेल टावर इत्यादी ठिकाणी पर्यटकांचे आकर्षण केंद्रे आहेत. पाठाचे अध्ययन. या पाठाचे अध्ययन स्वयं अध्ययन पद्धतीने करायचे आहे. विद्यार्थ्यांनी पाठातील प्रश्न समजावून घेऊन पाठ्यपुस्तकात दिलेल्या नकाशाच्या आधारे व शिक्षकाच्या मदतीने त्यांची उत्तरे शोधायची आहे आणि या खंडाची माहिती मिळवायची आहे. स्थान, विस्तार व सीमा बघूया. या खंडाचा अक्षवृत्तीय विस्तार चौतीस अंश उत्तर ते एकाहत्तर अंश उत्तर आणि रेखावृत्तीय विस्तार अकरा अंश पश्चिम ते सहासष्ट अंश पूर्व असा आहे. आकृती चार पाहून पुढील प्रश्नाची उत्तरे लिहायची आहे आपल्याला. आपण बघूया या प्रश्नामधून आपल्याला कोणते महत्त्वाचे आहे. या खंडाच्या भोवतालचे खंड व महासागरांची नावे लिहा. हा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. भूवेष्टित समुद्राची नावे लिहा. ते खंडाच्या कोणत्या भागात आहे? अक्षवृत्तीय विस्तार पाहता हे खंड कोणकोणत्या कटिबंधात येते? प्राकृतिक रचना बघूया. या खंडाच्या मध्यभागी मध्य रशियाची उच्चभूमी असून त्याभोवती विस्तीर्ण मैदानी प्रदेश आहे. खंडाच्या उत्तर भागात जॉलेन पर्वत, ईशान्येस उरल पर्वत, आग्नेयेस कॉकेशियस तर दक्षिणेस कार्पेथियन, ॲपेनाइन्स, आल्प्स इत्यादी पर्वतरांगा आहे. खंडाच्या नैऋत्येस आयबेरियन द्वीपकल्प आहे. हे लक्षात घ्या, आयबेरियन द्वीपकल्प हे नाव लक्षात राहू द्या. आकृती चारचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाची उत्तरे शोधायची आहे आपल्याला, म्हणजे या खंडाची प्राकृतिक रचना तुमच्या लक्षात येईल. उत्तर व दक्षिणेकडील पर्वतांच्या दरम्यान दरम्यानचा भाग मुख्यतः प्राकृतिक रचनेच्या दृष्टीने कोणत्या प्रकारचा आहे? जॉलेन पर्वताच्या कोणत्या दिशेकडील उतार मंद आहे? या खंडातील चार पर्वतांची नावे त्यांच्या विस्ताराच्या दिशासह लिहा. हे महत्त्वाचे नाही आपल्यासाठी प्रश्न. या खंडातील कोणत्याही पाच शिखरांची नावे त्यांच्या उंचीसह उतरत्या क्रमाने लिहायची आहे. ब्लॅक फॉरेस्ट हा ठोकळ्याचा पर्वत या खंडाच्या कोणत्या भागात आहे हे लक्षात घ्या. ब्लॅक फॉरेस्ट हा ठोकळ्याचा पर्वत आहे आणि ह्या कोणत्या खंडात आहे तर युरोप खंडामध्ये आहे, लक्षात राहू द्या. खंडातील सर्वात मोठ्या तीन बेटांची नावे लिहा. आफ्रिका खंड व युरोप खंड यांच्यातील कमीत कमी अंतर कोणत्या ठिकाणी आढळते? पर्वतरांगांनी वेढलेल्या डॅन्यूब नदीच्या मैदानास कोणते नाव आहे? नद्या व जलसंपत्ती बघूया. आकृती चार मधील Ural, Volga, Pechora, Danube, Oder, Rhine, Po, Rhone नद्यांच्या प्रवाहाचे निरीक्षण करून त्यांच्या उगम प्रदेश व त्या कोणत्या महासागरास, समुद्रास मिळतात याचा तक्ता तयार करा. उत्तर युरोपच्या मैदानातून वाहणाऱ्या कोणत्याही दोन नद्यांची नावे लिहा. स्कॅन्डिनेव्हिया द्वीपकल्पाजवळील बोथनियाच्या आखातास मिळणाऱ्या नद्या कोणत्या? स्कॅन्डिनेव्हिया हा शब्द लक्षात राहू द्या. स्कॅन्डिनेव्हिया द्वीपकल्पातील नद्यांचा उगम साठ अंश ते ऐंशी अंश उत्तर अक्षवृत्ताच्या दरम्यान असल्याने त्याच्या उगमस्थानी काय असेल? झरा, सरोवर की हिमगवर? हिमगवर हे शब्द आपण बघितलं होतं.
सेंट्रल मासिफ व जुरा पर्वत यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? हे प्रश्न आपल्या एक्झाममध्ये जसेच्या तसे उतरणार नाही, पण हे माहिती स्टेट बोर्डमध्ये दिली आहे म्हणून हे अतिशय महत्त्वाचे आहे. यामधले आपल्याला काही शब्द अतिशय महत्त्वाचे आहे आणि आपल्या एक्झाममध्ये सुद्धा दिसते, जसं स्कॅन्डिनेव्हिया, ह्या नद्यांची नावे. म्हणून आपण हे एवढंही वाचून घेत आहे की एक्झाममध्ये कधी आलं तर हे आपल्याला माहिती हवा. स्कॅन्डिनेव्हिया हे कोणत्या खंडाशी संदर्भात आहे? युरोप खंडाशी संदर्भात आहे. आपल्याला लगेच लक्षात येईल. समोर बघूया. आल्प्स व ॲपेनाइन्स पर्वतादरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? वोल्गा उच्चभूमी व उरल पर्वत यांच्या दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? युरोपमध्ये जलवाहतुकीसाठी कालव्यांचा वापर केला जातो. त्यापैकी कोणत्याही चार कालव्यांची नावे लिहा. युरोप खंडाच्या उत्तर भागात अनेक सरोवरे दिसतात. ही सरोवरे हिमनदीच्या कार्यामुळे तयार झालेली आहे. त्यापैकी तीन सरोवराची नावे लिहा. हवामान बघूया. आकृती सतरा पॉईंट दोन तापमान पहा व पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. या खंडाच्या पश्चिमेकडून कोणते ग्रहीय वारे वाहतात? हे ग्रहीय वारे हा शब्द लक्षात घ्या. उन्हाळा असूनही खंडाच्या कोणकोणत्या भागात दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान आहे? मध्यभागी मैदानी प्रदेशात सरासरी तापमान किती आहे? तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान खंडाच्या कोणत्या भागात आहे? आकृती सतरा पॉईंट तीन तापमान पहा व पुढील प्रश्नाची उत्तरे शोधा. स्कॅन्डिनेव्हियन द्वीपकल्पाच्या दक्षिण भागात किती तापमान आहे हे सूचीवरून शोधा. ईशान्येस किती तापमान दर्शवले आहे? ईशान्येकडून नैऋत्येकडे जाताना तुम्हाला बदलत्या तापमानाचे पट्टे आढळतील, त्यावरून तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? आयबेरियन द्वीपकल्पाच्या दक्षिण भागात तापमान किती आहे? पश्चिम युरोपीय किनारी प्रदेशात ऐन हिवाळ्यातही पाच अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान कोणत्या प्रकारच्या प्रवाहामुळे असते? हे प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे नाही, फक्त स्कॅन्डिनेव्हियन आणि आयबेरियन द्वीपकल्प हे दोन शब्द लक्षात राहू द्या. आकृती सतरा पॉईंट चार वार्षिक पर्जन्यमान पहा व पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. युरोप खंडात पर्जन्यमान कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे कमी होत गेला आहे आणि का? जॉलेन पर्वताच्या कोणत्या दिशेस पर्जन्य छायेचा प्रदेश आहे? पर्जन्य छायेचा प्रदेश आपल्या महाराष्ट्रामध्ये पण येतो का? हो येतो. कुठे? सह्याद्रीजवळ. युरोपातील न्यूनतम व अधिकतम पर्जन्याची ठिकाणे कोणती? नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये वनसंपत्ती व प्राणी संपत्ती बघूया. आधी वनसंपत्ती बघूया. आकृती तीन पहा व खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. युरोपातील अल्पाईन व सूचीपर्णी वनस्पती प्रदेश शोधा. या प्रकारची वने तेथे का असतील याची कारणे लिहा. बॅरेंट समुद्रापासून काळा समुद्र यांच्या दरम्यान आढळणाऱ्या वनांचा क्रम सांगा. या क्रमाचा व पर्जन्याचा सहसंबंध स्पष्ट करा. पशुपालनासाठी अनुकूल असलेल्या खंडातील वनप्रदेश कोणता? प्राणी संपत्ती बघूया. आकृती तीनच्या आधारे निरीक्षण करून खालील प्रश्नाची उत्तरे लिहायची आहे. युरोपच्या सभोवताली असलेल्या सागरी प्रदेशात कोणत्या प्रकारचे मासे सापडतात त्यांची नावे लिहा. सूचीपर्णी अरण्याचा प्रदेश व उत्तरेकडील टुंड्रा प्रदेशामध्ये आढळणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा. लांडगा व खार हे कोणत्या वनप्रदेशात आढळतात? घुबड, ॲडर व रानडुक्कर हे प्राणी कोणत्या वनप्रदेशात आढळतात? नकाशात दाखवलेल्या प्राण्यांच्या आधारे युरोप खंडातील कोणत्याही एका वनप्रदेशातील अन्न साखळी तयार करा.
मृदा संपत्ती बघूया. स्कॅन्डिनेव्हियातील पर्वतीय प्रदेश, आईसलँड व पूर्व युरोपचा उत्तरेकडील भाग यामध्ये तुंढा प्रकारची मृदा आढळते. ही मृदा आम्लधर्मी असून यामध्ये वनस्पतींना लागणारी पोषणद्रव्ये अतिशय कमी प्रमाणात असते. हे लक्षात घ्या. तुंढा प्रकारची मृदा ही मृदा आम्लधर्मी असून यामध्ये वनस्पतींना लागणारी पोषणद्रव्ये अतिशय कमी प्रमाणात असते. हे लक्षात राहू द्या. तुंड्रा प्रदेशाच्या दक्षिणेकडील विस्तीर्ण भागात पोटझोल प्रकारची मृदा आहे. या मृदा सूचीपर्णी अरण्याच्या प्रदेशात तयार झालेल्या असून त्यासुद्धा आम्लधर्मी आहे. खंडाच्या दक्षिण व नैऋत्य भागात तपकिरी मृदा आढळते. या मृदा रुंदपर्णी अरण्याच्या प्रदेशात तयार झालेल्या आहे. यामध्ये ह्युमसचे प्रमाण पुरेसे असते, त्यामुळे या मृदा सुपीक मानल्या जाते. ह्या ठिकाणी ह्या बघा, ह्युमसचे प्रमाण पुरेसे असते, ती मृदा कशी असते? सुपीक असते. युरोपच्या पूर्व व आग्नेय भागात चेर्नोझम व चेस्टनट या प्रकारच्या मृदा आढळतात. या दोन्ही मृदा गवताळ प्रदेशाच्या भागात तयार झालेल्या असून त्या सुपी सुपीक आहेत. कॅस्पियन समुद्राच्या उत्तरेकडील किनारपट्टीवरील भागात सोलोनट्स या प्रकारची मृदा आहे. या मृदेत क्षाराचे प्रमाण अधिक आहे. हे लक्षात घ्या. सोलोनेट या प्रकारच्या मृदेत क्षारांचे प्रमाण जास्त असते. हे लक्षात घ्या. युरोपच्या उत्तर, ईशान्य व दक्षिण भागातील पर्वतमय प्रदेशात पर्वतीय मृदा आढळते. या मृदेच्या थराची जाडी कमी असते. खनिज संपत्ती बघूया. आकृती सतरा पॉईंट सात पाहून खालील प्रश्नाची उत्तरे शोधायची आहे. खनिज तेल खनिज तेल व नैसर्गिक वायूचे सर्वाधिक साठे कोणत्या महासागरात आहे? या ठिकाणी बघा, खनिज तेल व नैसर्गिक वायूचे साठे महासागरात असते हे इथे सांगितलं आहे. लोह खनिजांचे सर्वाधिक साठे खंडाच्या कोणत्या पर्वतात आढळतात? खंडाच्या कोणत्या भागात मॅग्नेशियमचे साठे आहेत? पर्यावरणीय समस्या बघूया. औद्योगिकरण, शहरीकरण, वाहनांचा वाढता वापर इत्यादीमुळे युरोप खंडात विविध पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहे. त्या खालीलप्रमाणे हवा प्रदूषण, जलप्रदूषण व निर्वनीकरण ह्या पर्यावरणीय समस्या बघणार आहोत आपण. हवा प्रदूषण बघूया. कारखान्याने व स्वयंचलित वाहने यातून अपायकारक विषारी वायू हवेत सोडले जातात. युरोपातील औद्योगिक क्षेत्रातून ही समस्या जाणवते. या क्षेत्रामध्ये आम्ल पर्जन्याची समस्याही जाणवते. उदाहरणार्थ मँचेस्टर, फ्रँकफर्ट इत्यादी औद्योगिक क्षेत्र. जलप्रदूषण बघूया. राईन, डेन्यूब इत्यादी नद्यांचा व कालव्यांचा मोठ्या प्रमाणावर जलवाहतुकीसाठी वापर केला जातो. तसेच नद्यात व समुद्रात कारखान्यातील रासायनिक पदार्थ, शहरातील सांडपाणी इत्यादीमुळे जलवाहतुकीचे जलप्रदूषणाचे प्रमाण वाढत आहे. निर्वनीकरण बघूया. शेती व कारखान्यासाठी मध्य व दक्षिण युरोपातील वने कापली जात आहेत. यामुळे जमिनीची धूप, मृदेची अवनती, वन्यजीवांचा ऱ्हास अशा अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागतात. या ठिकाणी बघा, वने कापल्यामुळे कोणती समस्या निर्माण होतात? तर जमिनीची धूप, मृदेची अवनती, वन्यजीवांचा ऱ्हास इत्यादी समस्या निर्माण होतात. या ठिकाणी हा पाठ संपतो. या पाठाच्या शेवटी प्रश्न विचारलेले नाही, कारण या पाठामध्येच खूप सारे प्रश्न दिलेले होते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.